राज्यात पूर्वमोसमी पावसाने दमदार हजेरी सुरूच आहे यातच अरबी समुद्रातील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर वाढणार आहे आज रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे खबरदारीचा इशारा म्हणून रेड अलर्ट देण्यात आला आहे कोकण आणि घाटमाथ्यावर जोरदार वादळी पाऊस शक्यता अतिदक्षतेचा इशारा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने माहिती दिली आहे आज मुसळधार पावसाचा इशारा रेड अलर्ट रायगड रत्नागिरी जोरदार वादळी पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट पालघर ठाणे मुंबई सिंधुदुर्ग पुणे सातारा कोल्हापूर नाशिक अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर वादळी पावसाचा शक्यता येलो अलर्ट नंदुरबार धुळे जळगाव सांगली सोलापूर जालना बीड धाराशिव अर्बनी हिंगोली बुलढाणा अकोला